नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. आज आहे ना माझ्या केसांचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघू शकता. चला आता इथे मी केस सोडून दाखवते तुम्हाला. आणि खूप दिवसाची एक कमेंट मला यायची की तुमचे केस किती लांब आहे किंवा मग तुम्ही केसांना काय लावता ते. तर चला आज मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर पण देणार आहे, मी काय काय लावते केसांना. आणि बघू शकता माझे केस इतके लांब आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आज आहे ना केस धुतलेले आहे. आणि चला म्हटलं आता तुमच्यासोबत शेअर करते. आता थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीमध्ये पण आहे ना केसांची खूप सारी काळजी घ्यायची असते. चला व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा पुढे पण. आता मी ज्या पद्धतीने करते तेच तुम्हाला सांगणार आहे. आता मला दुसऱ्या दिवशी, आता उद्याकडे म्हणजे मला केस धुवायचे आहे, तर इथे आदल्या दिवशी ना हे बघा मी केसांना तेल लावते. आता हा पहिला दिवस आहे, मी इथे केसांना तेल लावायचं. हे बघा केस मी मोकळे केलेले आहे, बघू शकता. आणि माझे केस खूप काळे काळे आहे बघा. मी आता तुम्हाला दुसरं एक सांगते की मी आजपर्यंत माझ्या केसांना लाल मेहंदी किंवा काळी मेहंदी किंवा मग कलर अजिबात काहीच केलेलं नाही आहे आणि काहीच लावत नाही मी. दुसरी गोष्ट माझ्या केसांना हे बघा, बघू शकता माझे केस खूप काळे आहे. आणि अजून आता दुसरी गोष्ट सांगते की माझे केस अजून पांढरे झालेले नाही किंवा सफेद झालेले नाही. आता आमच्या शेजारच्या ताई वगैरे आजूबाजूला राहताना त्या विचारतात मला, तुमचे केस अजून पांढरे झालेले नाही, पांढरे झालेले नाही असं विचारत असतात. पण मग नाही झाले माझे केस अजून पांढरे. आणि चला आता इथे बघा हातावरती मी तेल घेतलेलं आहे आणि हेच तेल लावत असते मी, खोबरेल तेल लावत असते. आता ते काही गरम वगैरे केलेलं नाही आहे मी, नॉर्मल बघा असं बॉटलमधून घेतलं आणि ह्या पद्धतीने तेल लावायला घेतलेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला आहे ना हे बघा तेल लावणं खूप गरजेचं असतं. आठवड्यातून आहे ना दोनदा तेल लावायचंच केसांना आणि दोनदा केस धुवायचेच. आता मी जसं करते तेच सांगते तुम्हाला. हे बघा तेल लावताना आपल्याला पहिले मुळाशी लावून घ्यायचं, छान मसाज करायचं ह्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा ह्या पद्धतीने मी तेल लावत असते. सगळ्या केसांना तेल लावलं तरच केस चांगले राहतात. हे बघा, नाहीतर तुम्ही तेल नाही लावलं ना केसांना, तुम्ही असेच केस धुवून बघा, असे केस वेगळेच असे होऊन जातात. तेल लावायचं नंतरच केस धुवायचे, हे लक्षात ठेवायचं. आणि केसांना तेल लावल्यानंतर आहे ना आपण काय म्हणतो का नाही आता एक तास भरपूर आहे केसांना तेल लावणं, लगेच धुवू आपण. पण मग ज्यावेळेस तुम्हाला खूपच घाई गडबड असते ना त्यावेळेस तुम्ही एक दोन तास तेल तेल लावू शकता. किंवा मग आपल्याला खूपच अर्जंट कुठे जायचं असतं तेव्हा मग एक तास तेल लावायचं आधी किंवा अर्धा तास आधी केसांना तेल लावायचं, नंतर केस धुवायचे, ठीक आहे कधीतरी. पण मग नेहमीच तसं नाही करायचं.
पहिल्या दिवशी केसांना तेल लावायचं आणि रात्रीचे शक्यतो झोपायच्या आधी केसांना तेल लावा आणि तुम्ही रात्रभर के झोपा. झोपल्यानंतर आपण शांत झोपतो. केसांना तेल लावल्यानंतर आहे ना आपल्या केसांमध्ये ते तेल आहे ना छान रात्रभर मुरतं पण आणि शांत झोप पण लागते आपल्याला. आता इथे बघू शकता आणि सकाळीच आपल्याला केस धुवायचे आहे. आता मी तुमच्यासोबत सगळं पुढे व्हिडिओमधून शेअर करेल मी शॅम्पू कोणता वापरते केसांना आणि याच्या आपल्याला केस धुवायच्या वेळेस पण पाणी किती गरम किती थंड पाहिजे, सगळ्या गोष्टी आपल्याला खूप काळजी घ्यायची असते. आणि चला आता इथे बघा दोन्ही साईडनं मस्त केसांना तेल लावून झालं आहे. आणि आता इथे बघा मी केस थोडेसे ना असे आतमधले पण मला कोरडे वाटत आहे, तर बघा ह्या पद्धतीने मी तेल लावलं. आता इथे दिसत असेल म्हणजे तेल किती लावलं असेल, खूपच लावलं एवढं पण नाही, थोडं थोडंच लावायचं, पण मग सगळ्या केसांना ते लागलं गेलं पाहिजे ह्या पद्धतीने लावायचं. हे बघा. आणि त्याच्यानंतर आहे ना आता समजा तेल पण आहे ना तुम्ही दोन दिवस तीन दिवस केसांना पण लावून ठेवायचं नाही, कारण का काय होतं माहिती आहे का, बाहेर हवा सुटलेली असते, बाहेर धूळ किती असते, माती धूळ, त्याच्यामुळे जर आपण केसांना दोन तीन दिवस तेल जर लावून ठेवलं ना तर मग पूर्ण आपण केसांना काही स्कार्फ वगैरे बांधला नाही ना तर केसांवरती ना अशी धूळ माती अशी एकदम तेल लावलेलं असतं तर ती एकदम चिपकून बसते, चिटकून बसते. त्याच्यामुळे ना मग ते असं कोंडा तयार होतो, केसांमध्ये खाज येते, मग आपल्या लक्षात येत नाही का आपण केसांमध्ये कसं काय आपल्या कोंडा तयार होतो. तर त्याच्यामुळे ना पहिल्या दिवशी तुम्ही संध्याकाळी तेल लावा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही केस धुवून टाका. आता माझी तेल लावायची पद्धत बघू शकता, दोन्ही साईड झाले, परत दोन्ही साईडला असे कानाचे तिथून केस इकडे तिकडे करून घेतले, तशी लावलेले आहे तेल. अजून आता हे बघा ही पण पद्धत आहेच माझी केसांना तेल लावायची. सगळे केस पुढे टाकून घेते असे आणि व्यवस्थित अशी मसाज करून घेते केसांना आतमध्ये. हे बघा अशी लावते मी आणि म्हणजे कसं केस कोरडे राहिले नाही पाहिजे. हे बघा हे पद्धतीने. आणि त्याच्यानंतर तुम्ही असं तेल लावून बघा आणि एक महिन्यानी मला सांगा का खरंच फरक पडतो, एवढा फरक पडतो. आता मी माझ्या केसांना आहे ना कंडिशनर काही कधी लावलेलं नाही, माझ्या केसांना मी लावतच नाही आहे. हे बघा बघू शकता, चला केसांना तेल लावून झालेलं आहे. निदान आहे ना आपल्या केसांना आहे ना पाच मिनटं किंवा दहा मिनटं तर द्यायचेच, दहा मिनटं तर द्यायचेच. हे बघा छान केसांना तेल लावून झालेलं आहे. आता केस आहे ना मी छान असे बांधून घेणार आणि सकाळी धुतल्यावर पण मी तुम्हाला दाखवते पुढे. हे बघा खूप आपल्याला काही केसांची पण काळजी घ्यायची असते. हे बघा, खूप सुंदर असं केसांना तेल लावून झालेलं आहे. चला केस मी बांधून घेते आणि सकाळी असं दाखवते तुम्हाला. चला इथे बघा दुसरा दिवस आहे, केस धुवून घेतलेले आहे आणि केसांना मी टॉवेल बांधलेलं होतं. टॉवेल मी काढून आहे ना परत नंतर आहे ना असं वरती बांधून ठेवत असते, मी मोकळे ठेवत नाही केस. तुम्ही बघा खूप साऱ्या मी माझ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवलेलं आहे, माझे केस कधीच खाली नसतात. आता इथे मी काय केलेलं होतं, केसांना टॉवेल बांधला धुतल्यानंतर आणि त्याच्यानंतर आहे ना ते पाणी पूर्ण कोरडं झाल्यानंतर टॉवेल काढून घेतला आणि परत मी केस माझे असे वरती ना आंबाडा असे केस बांधून ठेवत असते, अशी आंबाडा घालून घेत असते. आता इथे मी विंचरलेले नाही, आता इथे विंचरायला घेते. विंचरायला घेतल्यावरही आपल्याला कंगवा आहे ना, हे बघा असं मोठा दाते असतात ना त्याला, तसा कंगवा घ्यायचा. आता इथे आपल्याला केस विंचरायला घेत आणि कसं करायचं माहिती आहे की एकदम केस ओले ओले विंचरायचे नाही, तेव्हा पण केस तुटतात, किंवा एकदम सुकल्यानंतरही पण विंचरायचे नाही, केस कोरडे होऊन जातात ते, तेव्हा पण मग केस तुटतात. थोडेसे अगदी थोडेसे नॉर्मल असे ओले असला असले ना तेव्हा केस आपल्याला विंचरायचे. हे बघा बघू शकता. आता इथे मी तुम्हाला दाखवते पण कंगव्यामध्ये अजिबात केस माझे आलेले नाही. हे बघा असतील थोडेफार असे राहतातच ते, असे दहा बारा तर असतीलच ते छोटे मोठे. हे बघा पण जास्त नाही गळती. ह्या पद्धतीने तुम्ही तेल लावून बघा आणि महिनाभरच करा तुम्ही असं ह्या पद्धतीने. आणि हे बघा एवढं छान सिल्की केस होतात ना, अजिबात म्हणजे आपल्याला कंडिशनर दुसरं काही लावायची पण गरज पडत नाही. आता पुढे पण तुम्हाला मी सांगेल की अजून काय काय लावते माझ्या केसांना, कारण का माझे केस आहे ना खूप म्हणजे खूप छोटे मी करून ठेवले, ते अगदी छोटे मी कापून ठेवलेले होते. राग राग माझ्या केसांना आहे ना म्हणजे खूप त्रास मला व्हायचा, केस असा गुंता व्हायचा, अजिबात कंगवा घुसत नव्हता म्हणून. आणि आता बघा खूप छान झालेले आहे माझे केस, दाट पण झालेले आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगते की माझ्या केसांना मी आजपर्यंत मेहंदी वगैरे काहीच लावलेलं नाही. आणि इथे पण तुम्हाला बघा दाखवलं मी माझ्या केस विंचरायची पद्धत, असे पण केस विंचरायचे, कारण का आपला जो कंगवा आहे ना तो आपल्या आहे ना म केसांच्या मुळाशी लागल्या जातो व्यवस्थित असं. आणि हे बघा सगळ्या बाजूना गुंता निघतो आणि केस पण असे कुठं हे होती नाही, सरळ होतात, छान होतात. हे बघा चला इथे छान अशी केस मी विंचरून घेतलेले आहे आणि बघू शकता याच्या पुढचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता केस धुताना काही आपल्याला काळजी पण घ्यायची असते, पाणी किती गरम घ्यायचं किंवा थंड घ्यायचं ते पण मी पुढे तुम्हाला सांगेल. शॅम्पू कोणता वापरते ते पण सांगेल, किती शॅम्पू वापरायचे केसांसाठी ते पण पुढे तुम्हाला हळूहळू मी व्हिडिओमधून सगळं सांगायचा प्रयत्न करेल. फक्त तुम्ही व्हिडिओला माझ्या कंटिन्यू असंच राहा आणि सबस्क्राईब करून ठेवायला तर अजिबात विसरू नका. हे बघा आता इथे बघू शकता, जवळून दाखवते तुम्हाला. हे बघ, केस पण सुकलेले आहे. आणि चला आता केस पण मी विंचरून झालेले आहे. आता मी केस आहे ना हे वरती बांधून घेणार आहे. हे बघा, खूपच ओले असतात ना जास्त, तर त्यावेळेस मग मी आता समजा आपल्याला कुठे घाई गडबडीमध्ये कुठे जायचं असतं ना, त्यावेळेस मग समजा पटकन मी असे विंचरून घेते. खूपच अर्जंट काही काम असलं तर मग अशी मी साधी वेणी घालून घेत असते. माझ्या केसांना मी कधी रबर लावत नाही किंवा मग क्लिप लावत नाही. साधा सिंपल हे बघा, ह्या पद्धतीने मी केस विंचरून घेते. आता तुम्हाला आंबाडा पण घालून दाखवते, बघू शकता. हे बघा, बघू शकता माझे केस खूप छान आहे आणि आत्ताच वाढ होते केसांची माझ्या. आणि तुम्ही पण तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, तुमचे केस पण छान होतील. हे बघा, चला केसांचं मी आंबाडा घालून घेतलेला आहे आणि माझी स्टाईल हीच आहे नेहमी केस बांधण्याची. पण आता दुसऱ्या दिवशीपर्यंत असेच केस माझे बांधलेले असतील. चला, व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये.